नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. शेतकऱ्यांना अनुदानावर मिळेल ताडपत्री, सोयाबीन चाळणी. जिल्हा परिषदेच्या स्वउत्पन्नातून निधीची तरतूद, लवकरच होणार अंमलबजावणी. अखेर श्रावणबाळ योजनेसाठी जिल्ह्याला मिळणार 9 कोटी, लवकरच वितरण होणार. सामाजिक न्याय विभागाकडून मिळाली मंजुरी. शेतकरी कर्जमाफीची फाईल मुख्यमंत्र्यांकडे, तपशिलासंबंधी तोडगा काढा, सहकारची विनंती. दिल्लीतील शेतकरी आंदोलन चिघळले. शंभू सीमेवर पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये जुमसचक्री, अश्रुधुराचा मारा, दगडफेक आणि झाली जाळपोळ. नव्या उन्हाळ कांद्याची आवक सुरू. नाशिक विभागातील स्थिती, खरीपाच्या तुलनेत 150 रुपये दर अधिक. राज्यभर PM किसान प्रमाणीकरणासाठी मोहीम सुरू. 2 लाख शेतकऱ्यांची KYC अपूर्ण, येत्या 21 फेब्रुवारीपर्यंत मुदत. मायबाप सरकार, शेतकऱ्यांना जगू द्यायचे नाही का? बळीराजाची आर्त हाक, भीक दिल्यासारखी मिळते किरकोळ कर्जमाफी. तुरीच्या दरात तेजी, मात्र सरकारची खरेदीकडे पाठ. बाजारात आवक वाढली, नाफेड खरेदी केंद्र सुरू कधी करणार? 97,000 पूर्वसूचना नाकारल्या, पीक विमा कंपनीची मनमानी. जुलैमधील नुकसान, पीक विम्यासाठी 1.57 लाख शेतकऱ्यांचे मुदतीत अर्ज. 142 गावे बाधित, 2649 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. वादळी पाऊस व गारपिटीचा प्राथमिक अंदाज, सर्वेक्षणाचे काम जोरात. शेतकऱ्यांना घरपोच मोफत सातबारा मिळणारी योजना कागदावरच, लाभार्थ्यांना होतोय मानसिक त्रास. पांढऱ्या सोन्याला 5 वर्षातील निच्चांकी भाव, उत्पादन घटल्याने शेतकरी संकटात. 7,000च्या आतच भाव, खर्चात झाली वाढ. आयकर भरणाऱ्यांनी PM किसानचा लाभ घेतला, आता 25 कोटी रुपये कधी भरणार? जिल्हा प्रशासनाकडून वसुलीसाठी वारंवार केला जातोय पाठपुरवठा. नवीन ज्वारी आणि हरभरा बाजारात, तूर सोयाबीनसह सोने चांदी स्वस्त. सरकारने विदेशातून वाढवली आयात, खाद्यतेलावर आयात शुल्क रद्द झाल्याने दर झाले कमी. अशा दररोजच्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.